Deolali camp Panchdeep Renuka Mata society Banatchal या ठिकाणी श्री विद्या गणेश मंदिरामध्ये धार्मिक विधी मंगळवारी चोवीस डिसेंबर पासून सुरू झाले. सकाळी नऊ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत प्रायश्चित्त संकल्प, गणपती पूजन, पुण्यवाचन, नंदी श्राद्ध कर्म, पंड प्रसाद वस्तूची स्थापना, योगिनी क्षेत्रपाल, प्रधानमंत्री स्थापना, अग्निमंथन, वर्धिनी नवग्रह, रुद्रस्थापन, कुटीर होम, जलाधिवास, ग्रहयज्ञ, शांतिक पौष्टिक होम, सायन पूजन, सायन आरती आणि बुधवारी पंचवीस डिसेंबरला सकाळी नऊ ते पाच वाजेपर्यंत स्थापित देवता पूजन, अभिषेक, मंडप पूजन, मूर्ती स्थापना, शिखर स्थापना, प्रधान हवन, धन्य दिवस, शर्या दिवस, मूर्ती आणि मंदिर न्यास, शांतिक पौष्टिक होम, सायंपूजन, सायन आरती आणि गुरुवारी सव्वीस डिसेंबरला सकाळी नऊ ते तीन या वेळामध्ये स्थापित देवता पूजन, शांतिक पौष्टिक होम, उत्तरांग हवन, बलदिन मूर्ती प्राण प्रतिष्ठा, कलशारोहण, पूर्णाहुती, नैवेद्य, महाआरती, त्यानंतर महाप्रसाद असे तीन दिवसाचा धार्मिक कार्यक्रम विधी कलशारोहण समारंभ संपन्न झाला. जनार्दन स्वामी आश्रम तपोवन नाशिक या ठिकाणचे परमपूज्य स्वामी संतोषगिरी महाराज यांच्या हस्ते तर वेद उपासक राजाभाऊ खोचे गुरुजी आणि त्यांच्या सहकार्यांच्या हस्ते तीन दिवसाचा धार्मिक विधी सोहळा संपन्न झाला. बांधकाम व्यावसायिक दीपक कन्स्ट्रक्शनचे संचालक आणि श्री गणेश आणि महादेव मूर्ती प्राणप्रतिष्ठा कलशारोहण सोहळ्याचे आयोजक दीपक बलकवडे आणि त्यांच्या पत्नी विद्या बलकवडे यांच्यासह पंचदीप रेणुका माता सोसायटीतील एकावन्न जोडपे पूजेसाठी बसले होते. गुरुवारी शंख वाजवत महादेवाची पिंड आणि नंदीची मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करून श्री विद्या गणेश मंदिराला कलश बसवण्यात येऊन सायंकाळी सात ते दहाच्या दरम्यान महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी देवळाली कॅम्प पंचक्रोशीतील हजारो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला.
श्री राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी यांच्या कृपाआशीर्वादाने भगवान गणेशाची श्री विद्या गणेश मंदिर या ठिकाणी मंदिराची म मंगलमय मूर्ती भगवान गणेशाची स्थापना झालेली आहे. अतिशय सुमंगल चांगल्या मुहूर्तावर वेदोनारायण श्री राजाभाऊ खोचे, श्री वेदोनारायण वेदमूर्ती प्रसादजी खोचे त्यांचे सहकारी आणि आपले माननीय भाऊ बलकवडे साहेब आणि सर्व त्यांचा परिवार सर्वांच्या सहकार्यातून सहयोगातून या ठिकाणी भव्य आणि दिव्य चांगल्या मुहूर्तावर वैदिक वाणीनं वेद वैदिक मंत्राने या ठिकाणी भगवान गणेशाची स्थापना झालेली आहे, भगवान शंकराची स्थापना झालेली आहे. आणि तीन दिवस यज्ञ, पहिल्या दिवशी जलाधी निवास, दुसऱ्या दिवशी धान्याधी निवास आणि स्थपन विधी सर्व विधियुक्त या ठिकाणी प्राणप्रतिष्ठा झालेली आहे. सर्व ग्रहांचं स्थापना, स्थानदेवता, ग्रामदेवता, इष्टदेवता, कुलदेवता सर्वांचं या ठिकाणी यज्ञाचं ते हवन केलेलं आहे. या ठिकाणी आता पूर्णाहुती आहे आणि सर्व कलशरोहण फार महत्त्वाचा असतो तो तो साधू संतांच्या हस्ते एखाद्या ब्रह्मचारी किंवा संन्याशाच्या हस्ते ते करावं लागतं आणि म्हणून प्राणप्रतिष्ठा आणि कलशरोहण ते फार महत्त्वाचं आहे. आणि मग संतांच्या हाताने होणं ते ज्योतिर्लिंगाप्रमाणे प्राप्त होतं. म्हणून आता भगवान गणेश, भगवान महादेव आपल्या सर्वांची इच्छा पूर्ण करण्यासाठी आता प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर आपण जी जी इच्छा करू ते ते भगवंत देत असतो. आणि म्हणून आपण आता फक्त भक्ती करायची. आणि मंदिर कशासाठी? म म्हणजे मंगलता, ती म्हणजे दिव्यता, र म्हणजे रम्यता, नामे मंदिर. या ठिकाणी मंगलता आहे, रम्यता आहे, दिव्यता आहे, भव्यता आहे. आणि म्हणून मनाला धीर देण्यासाठी मंदिराची स्थापना असते. आणि म्हणून या ठिकाणी मंदिर कशासाठी आम्ही नेहमी सांगत राहतो, मंदिराची स्थापना कशासाठी करायची, मंदिर कशासाठी, तर आपली संस्कृती जपण्यासाठी फार महत्त्वाचं आहे. आज सगळ्या हिंदूंनी एकत्र आलं पाहिजे. अशा गावोगावी, कॉलनी कॉलनीमध्ये, सोसायटीमध्ये आणि मंदिराची स्थापना करून आपल्या सर्व संस्कृती जपली पाहिजे. संस्कृती म्हणजे राम आणि विकृती म्हणजे रावण. संस्कृतीने संस्कार निर्माण होतात. म्हणून आपल्या सर्व परिवाराचे सर्वांना संस्कार या ठिकाणी मंदिरातून आणि मिळणार आहे. आणि म्हणून आपल्या संस्कृतीसाठी आपल्या हे मंदिराची स्थापना आहे. आणि म्हणून अतिशय भव्य दिव्य मंगलमय प्रसंगी या ठिकाणी भगवान गणेशाची स्थापना झालेली आहे. आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत.
मी राजाभाऊ सदाशिव खोचे गुरुजी नाशिक या प्रतिष्ठेचे प्राणप्रतिष्ठेच्या तीन दिवसाच्या प्रधान आचार्य म्हणून त्यांनी माझी निवड केली. त्याबद्दल पहिल्यांदा त्यांचे आभार मानतो. माझ्या हाताने ही प्राणप्रतिष्ठा होती आहे तीन दिवसाची. या पंचद्वीप रेणुका माता सोसायटी इथे हे गणपतीचं मंदिर अतिशय प्रसन्नतेने प्राणप्रतिष्ठा पार पाडली. त्यामध्ये प्रत्येकाने सहभाग घेतला. पहिल्या दिवशी प्रायश्चित्तापासून तर गणपती पूजन, जलाधिवास, देवता स्थापना, मूर्तीला जलाधिवास केला. त्यानंतर जलाधिवासानंतर एक्क्याऐंशी कलशाने दुसऱ्या दिवशी वरती शिखर म्हणजे कलशाचं स्नपन केलं, स्नानविधी केला, मूर्तीचा स्नानविधी केला, धान्यनिवास केला. मूर्तीला रात्रभर धान्यामध्ये ठेवून त्या वेगवेगळ्या प्रकारचे त्याचे न्यास केले. न्यास केल्यानंतर तिसऱ्या दिवशी परमपूज्य सद्गुरू जनार्दन स्वामी महाराज का ज्यांच्या मंदिरामध्ये इथल्या वैशिष्ट्याप्रमाणे या मूर्तीचं जे उत्तरेकडे पाणी पडतंय, महादेवाचं पाणी नेहमी उत्तरेकडे प पडावं असं शास्त्र आहे, पण जनार्दन स्वामींनी काहीतरी आधार घेऊन त्या ठिकाणी त्यांचा स्वतःचं औरंगाबाद रोडवर तपोवनातलं मंदिरामध्ये पूर्वेकडे पाणी पडावं असं शास्त्र शोधून त्या ठिकाणी काहीतरी वेगळं निर्माण केलं आणि त्याच धर्तीवर इथे सुद्धा आम्ही पूर्वेकडे महादेवाचं पाणी पडावं आणि दक्षिण मुख त्या ठिकाणी नंदीचं स्थापना केली, गणपतीची स्थापना केली आणि त्यांचेच शिष्य भगवान बाबा यांच्या हस्ते आज प्राणप्रतिष्ठा कलशारोहण या ठिकाणी संपूर्ण विधिवत पूर्ण केला. आता पूर्णाहुती आणि आरती आणि ज्यांच्या याच्यात सहभाग केला आहे त्यांच्या पितरांचा उद्धार व्हावा म्हणून त्यांच्या हाताने संकल्प करून प्रसाद उत्सर्ग करून दीपक शेठच्या हाताने पहिल्यांदा केला प्रसाद उत्सर्ग म्हणजे लोकार्पण. थोडक्यात सगळ्या जनतेला हे मंदिर आम्ही प्रसादासाठी, अभिषेकासाठी, यज्ञयागासाठी हे आपण खुलं केलेले, दर्शनासाठी खुलं केलेलं आहे असं त्यांनी संकल्प करून त्यांच्या पितरांचा या ठिकाणी उद्धार करण्यासाठी हे मंदिर या जनतेला अर्पण केलेलं आहे. आणि अशा प्रकारे हा विधी मी स्वतः राजाभाऊ खोचे आणि माझे सहकारी यांच्या सहकार्याने हा पार पडला आहे.
वातावरणामध्ये आपल्या या सोसायटीमध्ये विद्या गणेश मंदिर या गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये गणपती मूर्तीची स्थापना झाली आहे. त्याचप्रमाणे येथे शिवलिंगाचं आणि नंदी महाराजांची मूर्तीची सुद्धा स्थापना झालेली आहे. ही स्थापना करताना आपल्या येथे महंत संतोषगिरी महाराज यांनी यांचा अतिशय कार्यक्रम व्यस्त असताना सुद्धा आपल्या कार्यक्रमास आलेत, त्याबद्दल मी आपल्या पंचदीप सोसायटीमधील सर्व सभासदांच्या वतीने त्यांचे हार्दिक स्वागत करतो, हार्दिक आभार मानतो. त्याचप्रमाणे ज्यांनी या पूर्ण कार्यक्रमाची पौरोहित्य स्वीकारलं असे आपले खोचे गुरुजी, त्यांचे चिरंजीव प्रसाद गुरुजी आणि त्यांचे सर्व सहकारी यांचे सुद्धा मी आपल्या सोसायटीच्या सर्व सभासदांच्या वतीने आभार मानतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी जे कार्यक्रम झाले तीन दिवस, ते कार्यक्रम करताना काहींनी अन्नदान केलं, काहींनी घंटादान केलं, काहींनी कलशदान केलं. या सर्वांचे मी आभार मानतो. इथे सर्वांचा सत्कार करणार आहे, परंतु गुरुजींचा या महंतांचा कार्यक्रम अतिशय व्यस्त असल्यामुळे ते इथनं त्यांनी जाण्याचा मानस व्यक्त केलेला आहे. आपले सर्व कार्यक्रम चालू असताना आपण त्यांचा सत्कार पण करूया. ते आपले अन्नदाते आहेत, ज्यांनी ज्यांनी या मंदिरात दान केलं आहे त्या सर्वांचं मी एकदा पुनश्च अधिक आभार मानतो. आणि आजपासून हे मंदिर हे फक्त बलकवडे कुटुंबियाचं नसून हे सर्व आपल्या पंचदीप सोसायटीतील सभासदांचं आहे असं मी या ठिकाणी जाहीर करतो.
परमपूज्य स्वामी संतोष गिरीजी महाराज, राजाभाऊ खोचे गुरुजी, सोहळ्याचे आयोजक दीपक बलकवडे यांनी याबद्दल आपलं मनोगत व्यक्त केलं. श्री गणेश आणि महादेव मूर्ती प्राणप्रतिष्ठा कलशारोहण सोहळा यशस्वीतेसाठी राजेश बलकवडे, अरुण बलकवडे, निलेश सुर्वे, शैलेश सुर्वे, देवा बलकवडे, रुद्र बलकवडे, दक्ष बलकवडे, गौरव पवार, धीरज गायकवाड यांच्यासह पंचदीप रेणुका माता सोसायटीतील सर्व सभासद मंडळानं परिश्रम घेतले. Bharat Chavan, news today, Deolali camp.